केंद्र सरकारने बेदाणा, हळद, ऊस उत्पादकांना वाऱ्यावर सोडलं, खासदार विशाल पाटील यांचा आरोप. बेदाणा, हळद, ऊस उत्पादकांसाठी केंद्रीय अर्थसंकल्पात काही तरतूद केलेली नाही. ना वेअरहाऊस बांधणीसाठी ना शीतगृह उभारणीसाठी तरतूद केली. तुम्ही या शेतकऱ्यांचा विचार करणारच नाही का, असा सवाल खासदार विशाल पाटील यांनी संसदेत अर्थसंकल्पावर बोलताना केला आहे. विशाल पाटील यांनी म्हटले की शेतकऱ्यांच्या पीक कर्जावरील व्याज अनुदानावर निर्णय होत नाही, त्यावर फक्त टाळ्या वाजवून उपयोग काय? माझ्या SANGLI लोकसभा मतदारसंघात हळद, बेदाणा, ऊस उत्पादकांसाठी काही केलेलं नाही. शीतगृह, वेअरहाऊस उभारणीचा विचारच केला नाही. जलजीवन मिशनमध्ये फक्त बजेट खर्च करता, खर्च तर काहीच होत नाही. बजेट करता घ्या ताब्यात योजना आणि लोकांना पाणी द्या. सिंचन योजनेला ए आय बी पीतून तरतुदीची मागणी करतोय. म्हैसाळ टेंभू योजनेबाबत तुम्ही काही तरतूद करायला तयार नाही. SANGLIत आम्ही रेल्वे थांबे मागतोय, स्थानकाला निधी मागतोय, मात्र तुम्ही काहीच करत नाही. केवळ घोषणा करून देशातील चित्र बदलणार नाही. जी डी पीत आपण एकशे छप्पन्नाव्या क्रमांकावर आहोत. घोषणा खूप केल्या, त्याबद्दल अभिनंदन, पण दोन हजार बावीसला सगळ्यांना घर देणार होता, शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करणार होता, त्याचे काय झाले? अनेक देशांचे चलन डॉलरच्या तुलनेत वधारत असताना भारताचे चलन मात्र खाली जात आहे आणि ही चिंतेची बाब आहे. आत्मनिर्भर भारतावर चर्चा केली जाते, मात्र चीनचा माल नेपाळमार्गे भारतात येतोय. बेदाणा चोरून आयात होतोय, त्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होते आहे. कामगार मंत्रालयाच्या नवीन रोजगार निर्मितीसाठी पुरेशी तरतूद नाही, असा आरोप त्यांनी केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.